नमस्कार, मी तानाजी रामचंद्र पाटील, माजी सैनिक अत्तिगरे, अ, एक मतदार म्हणून रुई जिल्हा परिषद, माणगाव पंचायत समिती आणि रुई पंचायत समितीच्या माध्यमातून माझी भूमिका या ठिकाणी मांडतोय. ज्यावेळेस या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत असतात, त्यावेळेस जो उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जो लोकप्रतिनिधी उद्या भविष्यात तुमचा होणार असतो, त्या माध्यमातून जर सर्वसामान्य मतदारांची भूमिका जर तुम्ही घेतला तर त्यांना तो उमेदवार असा पाहिजे असतो की तो त्या जमिनीशी त्याची नाळ जोडलेली पाहिजे, तो त्या सम त्या अ, परिसरातला पाहिजे आणि त्याला त्या परिस्थिती, त्या समाजातील किंवा त्या भागातील जे स्थानिक प्रश्न आहेत त्या प्रश्नांची जाण असली पाहिजे, तो वेल एज्युकेटेड असला पाहिजे. आता जे काय रुई जिल्हा परिषद अ, मतदारसंघ असेल, माणगाव पंचायत समिती आणि रुई प- पंचायत समिती या माध्यमातून तुम्ही जर बघितला तर त्या ठिकाणी ॲडव्होकेट राहुल आवाडे आवाळे जे आहेत आवळे जे आहेत ते या ठिकाणी सद सांगण्याचं तात्पर्य म्हणजे ते या मतदारसंघातील आहेत. त्यांचं मूळचं गाव त्या ठिकाणी तिळवणी आहे. त्यानंतर त्यांची शेती जी आहे, वडिलोपार्जित शेती आहे, ती रुईमध्ये आहे आणि त्यांची शिक्षण संस्था जी आहे ते माणगाव पंचायत समितीमध्ये आत्रे गावामध्ये आहे. म्हणजे तो जो उमेदवार आहे तो या ठिकाणी याच मातीत जन्मला, इथंच तो लहानाचा मोठा झाला, त्याला येथील जे स्थानिक प्रश्न आहेत त्या प्रश्नांची त्यांना जाण आहे आणि ते कशा प्रकारे सोडवले पाहिजे याचा त्यांना अभ्यास आहे. त्यामुळे मला वाटतं की रुई पंचायत समिती, रुई मतदारसंघ, जिल्हा परिषदचा मतदारसंघ असू दे, रुई पंचायत समिती असू दे किंवा माणगाव पंचायत समिती असू दे, त्यानंतर माणगाव पंचायत समितीचा विचार जर केल्यानंतर ज्या रोहिणी वहिनी आहेत, अदाना वहिनी आहेत, त्यांचे मिस्टर या ठिकाणी अ, पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत आणि त्यांचा सर्वसामान्य शेतकऱ्यांशी त्यांचे एक चांगलं वैचारिक नातं आहे आणि त्यांचं एक चांगलं म्हणजे सहानुभूती त्यांच्या मा- मा- बाजूला जास्त शेतकऱ्यांची असल्यामुळे मला वाटतं की या रुई जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, माणगाव पंचायत समिती मतदारसंघ असेल किंवा रुई पंचायत समिती मतदारसंघ असेल, या तिन्ही अ, मतदारसंघामध्ये राहुल के राहुल आवळे असतील, अदाना वहिनी असतील आणि त्या ठिकाणी आवटे वहिनी असतील, यांना जरा असं मतदारांचा कौल या ठिकाणी जास्त वाढतोय. कारण का जे वातावरण जे आहे या ठिकाणी पूर्णपणे काँग्रेसमय झालेलं आहे आणि त्याचं जे श्रेय आहे ते आदरणीय बंटी पाटील साहेबांना जातं. कारण का या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा हा कायमस्वरूपी गड राहिलेला आहे, पण मधल्या काळामध्ये काही त्या ठिकाणी चढ उतार आलेत, पण या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी जी कोल्हापूरची महानगरपालिकेची निवडणूक जी झाली त्या निवडणुकीमध्ये आदरणीय बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काय त्या ठिकाणी यश संपादन केले त्यामध्ये निश्चितपणे बंटी साहेबांनी या ठिकाणी वादळामध्ये दिवा लावलेला आहे हे दिसून येतं. त्यामुळे येणाऱ्या भविष्यामध्ये नऊ तारखेला जो काही निकाल असेल तो शंभर टक्के या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून असेल आणि काँग्रेसच्या बाजूला असेल.